मी आश्वासन दिलेलं आहे आता मला पाच वर्ष दुसरं काही काम नाही जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करणं जत शहराचा चेहरा मोरा बदलणं ऊसाचा कोयता माझ्या भगिनीच्या हातातनं हद्दपार करणं मी सगळ्यात मोठं चॅलेंज स्वीकारलंय पस्तीस हजार ऊस तोड मजूर आता मी मताला आणले त्यांना ते बाहेर गेले होते ऊसतोडीला आज थंडी किती पडल्या बघा ना मी सकाळी जेव्हा घरातून बाहेर पडलो पाच साडेपाच ला तेव्हा मला शक्य नव्हतं गाडीत बसायचं मग ती माझी माय माउली त्या कापडी पालामध्ये किंवा मेन कागदाच्या पालामध्ये कशी राहत असेल माझ्यावरती सगळ्यात मोठा आव्हान आहे की उसाचा कोयता हद्दपार करणार मी तुम्हाला सांगतो विश्वासानं दोन वर्षाच्या आतमध्ये उसाचा कोयता हद्दपार करणार तिथल्या पोरांच्या हाताला काम देणार एम आय डी सी जी उंडीची आहे त्या एम आय डी सीमध्ये मध्ये साहेबांच्या पाठीमागं लागून मी मोठा प्रकल्प आणणार म्हणजे आणणार त्यामुळे आता तिथं काम करायला का एकदम चांगला आहे आणि अरे तो विषय